नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यात सुरू झालेल्या एका मोठ्या आंदोलनाच्या संदर्भातली. 45 वर्षाची प्रतीक्षा, शासनाचे मौन. हरणबारी तळवाडे भांबेर कालव्याच्या प्रश्नावर अखेर गावकऱ्यांचे आमरण उपोषण. गेल्या 45 वर्षापासून अपूर्ण राहिलेला हरणबारी तळवाडे भांबेर हा 27 किलोमीटरचा एक्सप्रेस कालवा आजही गावकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेकच करत आहे. निवडणुका आल्या की आश्वासनाचे मोळ, निवडणुका झाल्या की विस्मृती, अशी ह्या कालव्याची कहाणी झाली आहे. सिंचनाची आस बाळगणारे शेतकरी आज उपासमारीकडे, रोजगाराच्या शोधात गाव सोडून भटकंती करत आहेत. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेला कंटाळून तळवाडे भांबेरसह परिसरातील ग्रामस्थांनी 21 ऑगस्टपासून धरणाच्या पायथ्याशी आमरण उपोषण सुरू केले आहे. आंदोलनाच्या मागण्या स्पष्ट आहेत. कालव्याच्या निधीतील गैरव्यवहाराची चौकशी, धरणातील लिकेज दुरुस्ती, शेतकऱ्यांना थकीत मोबदला. विशेष म्हणजे महिलांचा मोठा सहभाग असून गाव पूर्णपणे बंद आहे. आंदोलकांचा आरोप गंभीर आहे. 49 कोटी रुपयाचा निधी मंजूर असूनही कालवा फक्त कागदावर आहे. बोगस कामे करून आमच्या हक्काच्या पाण्याचा गळा घोटला गेला आहे. हा प्रश्न केवळ तळवाडे भांबेरचा नाही, तर शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा आहे. शासनानं तातडीने याकडे लक्ष देऊन ठोस पावले उचलली नाहीत तर या असंतोषाची ज्वाला पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला पाणी द्या, अन्यथा आम्ही आंदोलनातून मागे हटणार नाही, असा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे. आता प्रश्न एक आहे की शासन आणि लोकप्रतिनिधी केव्हा जागे होणार? प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
तळवाडे भामेर धरणात पाणी, आमचा जलसिंचनाचा प्रश्न. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की. आमचा जलसिंचनाचा प्रश्न. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की
जय. धरणात पाणी, आमचा जलसिंचनाचा प्रश्न. जय जवान. आमचा जलसिंचनाचा प्रश्न. जय जवान.